बेटा, उसका उधर मैच है, जाने दे.
चला पंचावन्न किलो गायत्री कोळेकर. येस येस या
आन दो आन दो, कोई दिक्कत नहीं. एक मिनट. हाँ, ये कौन है?
फक्त ही एकच सेमी फायनल होईल आता, बाकी त्रेपन्न किलोचा प्रोग्राम
बाहर एक वैन लगा है बोलते,
हाँ,
ॲज it is सुरू राहील.
बाहर रास्ते पे वैन लगा है बोलते अपने पुलिस की, वो निकालने का है, पार्किंग में लगाने का है.
या
एक मिनट. हाँ. इस कुश्ती को आशीर्वाद देने के लिए मैं वैसे आजा, शूज लगा क्या,
नागपूर लाल कॉस्ट्यूम आणि निकिता वाघ कोल्हापूर निळा कॉस्ट्यूम या कुस्तीनंतर तयार राहायचंय. त्रेपन्न किलो पंचावन्न किलोची फक्त एकच सेमी फायनल होईल.
आजा आजा, लेस बाद में बांधना बापू, भेज दे, बाद में लेस बांधना थोड़ा सा. ए बापू.
पंचावन्न किलोची ही सेमी फायनलची कुस्ती मान्यवरांच्या हस्ते त्या ठिकाणी मॅटवरती सुरू होतीये. येस, चला पटकन चला फोटोग्राफर दादा. या स्पर्धेमध्ये वेगवेगळे क्रीडा प्रकार सुरू आहेत. काही खेळाडू वेगवेगळ्या इव्हेंट्समध्ये सहभागी आहेत. त्या इव्हेंटसाठी त्यांना रिलीज करून देणं थोडंसं प्रायोरिटी बेसिसवरती या ठिकाणी अंमलात आणलं जात आहे. पंचावन्न किलोची फक्त ही एकच सेमीफायनल आता होईल, दुसरी सेमीफायनल नंतर होईल. चालू द्या सात. येस, धन्यवाद. खेळाडूंना शुभेच्छा देण्यासाठी आलेल्या मान्यवरांचे आभार. या कुस्तीनंतर त्रेपन्न किलो वजन गटातील खेळाडूंनी तयार राहायचंय.
बाहेर बसेस लावलेले आहे.
दीपाली,
आपल्या पोलीस ची व्हॅन सरकारी.
चुकीच्या पद्धतीने पकडी करू नका, समोरील खेळाडू दुखापतग्रस्त होईल. सर्व खेळाडूंनी याची काळजी घ्या. दीपाली तांबेकर लाल कॉस्ट्यूम. सर्व खेळाडूंसाठी महत्वाची सूचना आहे.
क्या करने का बस का?
Coach, coach, one coach, blue, blue corner,
राहाल sir.
Mumbai team. Match
चला, या कुस्तीनंतर त्रेपन्न किलोची कुस्ती होईल. दीपाली तांबेकर.
स्वयंसेवकांसाठी सूचना असेल, तांत्रिक अधिकाऱ्यांच्या टेबलवरती पाण्याच्या बॉटल्स प्लीज पोचवा. Yes, thank you. अतिशय अटीतटीची कुस्ती या ठिकाणी सुरू आहे. खेळाडूंच्या पाठीराख्यांना सूचना आहे, कृपया आपण गोंधळ घालू नये.
Hello coach.
Coach, one coach, one coach, six five four, हो गया. यस.
अतिशय रंगतदार झालेल्या कुस्तीमध्ये निळा कॉस्ट्युम परिधान केलेली गायत्री कोळेकर प्रशिक्षण संस्था विजयी झालेली आहे. आपल्या महाराष्ट्र पोलीस सेवेमध्ये कार्यरत.